सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य असलेल्या सय्यदबाबा दर्गा उरूस कमिटीच्या अध्यक्षपदी सर्व समाजातील मित्रपरिवार असलेले अजात शत्रू व्यक्तिमत्व गफ्फारभाई शेख यांची सर्वानुमते निवड झाली आहे. सन 2015 पासून ते समाजकारणात सक्रिय आहेत. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गफ्फारभाई शेख यांचा उरूस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला गेला. या सत्कार सोहळ्याला माजी उपनगराध्यक्ष जावेद जहागीरदार, श्रीराम गणपुले, रऊफ शेख, शम्मू हाजी, निसार भाई, अजीर नझीर तांबोळी, बबलू काजी, मजरभाई, हाजी गुलाम कुरेशी, गुड्डूभाई, लियाकत, शिफानभाई यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सय्यद बाबा उर्स कमिटीच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव जोपासण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही गफ्फारभाई शेख यांनी दिली आहे. आमदार अमोल खताळ त्याचबरोबर संगमनेरमधील विविध सामाजिक संघटना, मित्रपरिवार यांनी या निवडीबद्दल गफ्फारभाई शेख यांचं अभिनंदन केलंय. गफ्फारभाई शेख यांची उरूस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे जानेवारी महिन्यात येणारा उरूस कमिटीचा उत्सव हा अतिशय आगळावेगळा आणि भव्यता देणारा ठरणार आहे. गफारभाई शेख यांच्या आणि त्यांच्या उपाध्यक्ष कमिटी मंडळातील सदस्यांच्या सहकार्यातून विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, त्याचबरोबर ऑर्केस्ट्रा, सुमधुर संगीताची आणि कव्वाली मैफिल, बालगोपाळांसाठी विविध खेळांची रेलचेल संगमनेरकरांना अनुभवता येणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.